अशा वेळी लाजणे बरे नाही, चेहरा गुलाबाने झाकणे बरे नाही. हे तुझे अशा वेळी लाजणे बरे नाही. आज मोकळे बोलू, आज मोकळे होऊ, आज मोकळे बोलू, आज मोकळे होऊ, जीव एकमेकांचा जाळणे बरे नाही.
वा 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 वा
हे तुझे अशा वेळी लाजणे बरे नाही. कालचा तुझा माझा चंद्र वेगळा होता, कालचा तुझा माझा चंद्र वेगळाच होता, हे उन्हात आलेले चांदणे बरे नाही.
वा
हे तुझे अशा वेळी लाजणे बरे नाही.
वा वा.
मैफिलीत या माझ्या पाहतेस का खाली, मैफिलीत ह्या माझ्या पाहतेस का खाली, हाय लाजण्याने जागणे बरे नाही. हे तुझे अशा वेळी लाजणे बरे नाही.
वा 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 वा.
मी.